जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या ताफ्यावर किसान सभा आणि युवक काँग्रेसचे चुना फेको आंदोलन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार आज शनिवार 26 एप्रिल रोजी परभणी जिल्ह्यात दौऱ्यावर आहेत. सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार जात असताना महाराष्ट्र राज्य किसान सभा आणि युवक काँग्रेसच्या वतीने अजित पवार यांच्या ताफ्यावर चुना फेकून अजित पवारांच्या वक्तव्याचा निषेध नोंदविला. अजित पवारांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून केलेल्या वक्तव्यानंतर आणि पीक विम्याच्या बाबतीत केलेल्या वक्तव्यावरून शेतकरी आक्रमक झाले होते. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा ताफा परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आला असता किसान सभा आणि युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांना शहरातील नवा मोंढा पोलीस ठाण्यात घेऊन गेले आहेत.
आज किसान सभा व युवक काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी अजित पवार यांच्या ताफ्यावर आम्ही चुना फेकलेला आहे. याचं कारण असं की अजित पवारनी 1 रुपया पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांनी राज्य सरकारला चुना लावला असं वक्तव्य केलेलं आहे. हे वक्तव्य अत्यंत गंभीर असून अशा प्रकारचं वक्तव्य राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला शोभत नाही आहे. आम्ही किसान सभेच्या वतीनं वेळोवेळी मागणी केली आहे की पीक विमा घोटाळा करणाऱ्या घोटाळेबाजाच्या विरोधात कडक कारवाई करा, पण त्या पीक विमा घोटाळेबाजांच्या विरोधात कडक कारवाई करण्याची सोडून अजित पवार शेतकऱ्यांना दूषणं देत आहेत, ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. आम्ही किसान सभा आणि युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो की अजित पवारनं त्यांच्या वक्तव्याबद्दल माफी मागावी आणि घोटाळेबाज पीक विमा घोटाळेबाजांविरोधात कडक कारवाई करावी.